नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती आहे. माझ्या लग्नाला एक वर्षाच्या वर झाले होते. या एक वर्षात मला नवऱ्याकडून फार आनंद मिळाला. नवरा माझ्यासोबत फार चांगल्याने वागायचा, मला फिरायला घेऊन जायचा, मला आवडेल ते खाऊ घालायचा. त्यामुळे आयुष्य फार छान सुरू होते. मला पण आधीपासून इच्छा होते की माझा नवरा चांगला असावा, मला समजून घ्यावा, तसेच माझी काळजी करावी आणि तसेच आता झाले होते. आम्ही दोघेच खोली करून राहत होतो, कारण माझे सासू सासरे गावात राहायचे. लग्नानंतर काही दिवस मी गावातच राहिले, तेव्हा सुद्धा मला फार छान वाटले. घरात सर्वजण माझ्यासोबत चांगल्याने बोलत होते, सासू पण माझ्यासोबत चांगल्याने बोलायची. पण त्यानंतर आम्ही गाव सोडून शहरात आलो, कारण नवऱ्याला या शहरात नोकरी होती. माझ्या नवऱ्याच्या घरी सासू सासरे, नवरा आणि त्यांची एक बहीण राहायचे. पण माझ्या लग्नाच्या अगोदरच नवऱ्याच्या बहिणीचे लग्न झाले होते. पण कधी कधी नवरा आपल्या आई बाबासोबत बोलताना फार चिडून जात होता आणि मी त्याला विचारले तर तो कधीच मला बरोबर सांगत नव्हता. त्यामुळे कधी कधी मला नवराबद्दल थोडे वेगळे वाटायचे. सासू सासऱ्याचा फोन आला तर नवरा माझ्यासमोर बोलत नव्हता. त्यामुळे मला कधी कधी वाटायचे की नवरा माझ्यापासून काही लपवत तर नाही ना. पण नवऱ्याच्या वागणे हे माझ्यासोबत फारच चांगले होते. नवरा कामावरून आल्यानंतर माझ्यासोबतच राहायचा, तसेच सुट्टीच्या दिवशी पण जास्त काही बाहेर जात नव्हता. त्यामुळे मला पण छान वाटायचे, कारण दिवसभर मी घरी एकटेच असायचे, पण नवरा घरी असला तर मला पण फार चांगले वाटायचे. एक दिवस दाराची बेल वाजली. मी दार उघडले तर एक स्त्री मला दिसली. ती पाहायला फार छान होती. तिच्या गळ्यात मंगळसूत्र होते आणि तिच्या हातात एक लहान मुलगा होता. तो मुलगा दिसायला फार सुंदर होता. त्याच्याकडे बघून तर मला फारच छान वाटले. त्या स्त्रीचे वय जास्त नव्हते. मी तिला कोण पाहिजे म्हणून विचारले तर ती माझ्या नवऱ्याचे नाव घेऊ लागली. मला तर आश्चर्य वाटत होते की ती आहे तरी कोण, कारण याआधी मी तिला कधीच बघितले नव्हते. मी तिला म्हणाले, तुम्हाला माझ्या नवऱ्यासोबत काय काम आहे? तर ती म्हणाली, मला तुमच्या नवऱ्यासोबत काम आहे. तसेच ती माझ्या नवऱ्याचे नाव घेत होती. मला तर विचार आला की ती आहे तरी कोण आणि माझ्या नवऱ्याला का बर विचारत आहे. मी तिला कुठले काम आहे विचारले तर ती सांगत सुद्धा नव्हती. मी सांगितले ते ऑफिसला गेले आहे, संध्याकाळी येतील. तर ती स्त्री निघून गेली. मी तिला आवाज देत होते पण तिने काही माझे ऐकले नाही. आता माझ्या डोक्यात याच गोष्टी फिरत होत्या की ती कोण आहे आणि माझ्या नवऱ्याला का बरं विचारत आहे. तसेच तिने मला आपल्या बाबतीत का बरं सांगितले नाही, कारण मी याआधी तिला कधीच बघितले नव्हते. संध्याकाळी जेव्हा नवरा कामावरून आला तर मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले, ती स्त्री तुम्हाला का विचारत होती आणि तिला एक मुलगा पण होता. नवरा म्हणाला, ती कोण आहे मला माहीत नाही आणि मी तिला ओळखत नाही. पण मी नवऱ्याला म्हणाले की ती स्त्री तुम्हाला ओळखते आणि तुम्हालाच विचारत होती. तर नवरा माझ्यावर ओरडला आणि म्हणाला, तुला एकदा सांगितले ना की मी तिला ओळखत नाही म्हणून. आता नवरा ओरडल्यामुळे मला अजूनच वाईट वाटले आणि मनात अनेक विचार येऊ लागले की ती आहे तरी कोण. दुसऱ्या दिवशी परत ती स्त्री घरी आली आणि आज पण नवराबद्दल विचारू लागली. मी तिला म्हणाले, तू कोण आहे मला आधी सांग.
तेवढ्यातच नवरा दारात आला आणि तिच्याकडे बघून म्हणाला, तू इथे कशाला आली आहे आणि आता तुझे इथे काय काम आहे? मला तर आता आश्चर्य वाटत होते की कालपर्यंत नवरा तिला ओळखत नाही म्हणत होता, आज तिच्या सोबत बोलत आहे. ती स्त्री म्हणाली, मला तुझ्या सोबत काही वेळ बोलायचे आहे. पण नवरा तिच्यावर ओरडला आणि म्हणाला, मला तुझ्याशी काही बोलायचे नाही. पण ती विनंती करत होती म्हणून नवरा तिला बाहेर घेऊन गेला आणि ते दोघे बोलू लागले. त्या दोघाकडे बघून वाटत होते की ते एकमेकांना फार चांगल्या पद्धतीने ओळखतात. काही वेळ बोलल्यानंतर ती स्त्री निघून गेली. मला नवऱ्याकडे बघून फार वाईट वाटत होते आणि असे वाटत होते की नवरा माझ्यापासून फार गोष्टी लपवल्या आहे आणि माझा विश्वास त्याने मोडला आहे. तसेच असे अनेक प्रश्न माझ्या मनात येऊ लागले. ती गेल्यानंतर मी नवऱ्याला विचारले, ती आहे तरी कोण आणि तुम्ही माझ्याशी का बर खोटं बोलले आणि तुम्ही म्हणत होते की मी तिला ओळखत नाही आणि आज तुम्ही तिच्याशी फार बोलत होते. मी नवऱ्याला म्हणाले, मला वाटले नव्हते की तुम्ही माझ्याशी कधी खोटं बोलाल आणि माझा विश्वास मोडाल. तसेच नवऱ्याच्या या गोष्टीमुळे मला रडायला येत होते. नवरा म्हणाला, तू काही पण बोलू नको, कारण तुला यातील काहीच माहीत नाही. तर मी नवऱ्याला म्हणाले, तुम्ही मला सांगितले नाही तर कसे माहीत होणार? तर नवरा सांगू लागला, ती दुसरी कोणी नसून माझी बहीण आहे. आणि हे ऐकून तर मला आश्चर्य वाटले. मी म्हणाले, मग तुमची बहीण आहे तरी तुम्ही तिला असे का बरं बोलत होते? तर नवऱ्याने मला सर्व घडलेल्या गोष्टी सांगितल्या. नवरा म्हणाला, अगोदर आमचे बहीण भावाचे नाते फार छान होते. मी तिच्या अनेक कामात मदत करायचो. जर तिला काही वस्तू लागल्या तर ती मलाच मागायची. तसेच आमचे बहीण भावाचे एकमेकावर फार प्रेम होते. आई बाबा तिला फार जीव लावत होते. तिला आवडेल ते घेऊन देत होते आणि बाबाचा तिच्यावर फार जीव होता. आईला पण आपल्या मुलीवर फार अभिमान होता, कारण ती शिक्षणात पण फार हुशार होती. तसेच आईच्या कामात पण मदत करायची. जेव्हा तिच्या लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या तेव्हा तिने सांगितले की मला एक मुलगा आवडतो आणि मी त्याच्याशी लग्न करायचे ठरवले आहे. बहिणीच्या या गोष्टीमुळे आम्ही तर शांत होतो, कारण आम्हाला या गोष्टीची कल्पना नव्हती. त्यानंतर बाबांनी त्या मुलाला भेटायला सांगितले आणि जेव्हा तो मुलगा घरी आला आणि आम्ही त्याला बघितले तर कोणालाच तो मुलगा आवडला नाही. मला तर मुळातच तो मुलगा चांगला वाटला नाही. तसेच बाबा सुद्धा म्हणाले, तो मुलगा मला बरोबर वाटत नाही आहे. तसेच त्याच्याकडे बरोबर काम सुद्धा नव्हते आणि इतर गोष्टी सुद्धा चांगल्या वाटल्या नाही. म्हणून आम्ही त्या मुलासोबत बहिणीचे लग्न करण्यास नकार देऊ लागलो आणि बहिणीला सांगितले, आम्हाला तो मुलगा आवडला नाही आहे आणि आम्हाला असे वाटते की तो तुला सुखी ठेवू शकत नाही, कारण त्याच्याकडे बरोबर काम सुद्धा नाही आहे. पण बहीण ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली की तो फार चांगला आहे आणि आज नाही तर उद्या चांगला काम करेलच. आम्ही तिला फार समजवले तरी सुद्धा ती ऐकायला तयार नव्हती. शेवटी बाबा तिला म्हणाले की आम्ही तुझे लग्न त्या मुलाशी करून देऊ शकत नाही आणि तुझ्यासाठी चांगला मुलगा शोधू.
पण बहिणीने कोणाचेच ऐकले नाही आणि आमच्या विरोधात जाऊन त्याच्यासोबत लग्न केले. त्यामुळे आता आम्ही तिच्यासोबत आमचे सर्व नाते तोडले होते. ती जेव्हा आपल्या लग्नात आली तेव्हा काही वेळसाठी आली होती आणि तेव्हा सुद्धा बाबांच्या मनात तिच्याबद्दल राग होता. आता अनेक वर्ष झाले आमचे बोलणे तिच्यासोबत बंद आहे, कारण तिने आमचे काहीच ऐकले नव्हते. पण ती आज माझ्याकडे एका कामासाठी आली आहे. खरं तर तिचा नवरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याला फार पैसे लागत आहे आणि तिच्याकडे काही पैसे नाही म्हणून ती मला मदत मागायला आली होती. तिला आता एक मुलगा पण आहे. मी तर तिला साफ नकार दिला, पण ती फार विनंती करत होती म्हणून मी तिला म्हणालो, तुला विचार करून सांगतो. खरं तर तिच्याकडे बघून मला पण वाईट वाटत होते, कारण ती रडत होती. पण तिने केलेल्या गोष्टी मला आठवल्या आणि मला अजून तिचा राग येऊ लागला. मी नवऱ्याचा सर्व गोष्टी ऐकल्या आणि म्हणाले, जाऊ द्या, झाले ते झाले, पण ती तुमची बहीण आहे आणि संकटाच्या वेळी तिची मदत करणे आवश्यक आहे. त्यानंतर बायकोने माझा फोन घेतला आणि बहिणीला फोन लावला, तसेच तिला हॉस्पिटलचे नाव विचारले. त्यानंतर बायको म्हणाली, चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ, कारण आता तिला आपली आवश्यकता आहे. मी काही पैसे घेतले आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि बहिणीला दिसलो, ती तर माझ्याकडेच बघत होती. त्यानंतर आम्ही तिला काही पैसे दिले, तसेच आज तिच्या मुलाचा पण लाड केला. आता बायको बहिणीशी बोलत होती. काही वेळानंतर बहीण माझ्या जवळ आली आणि म्हणाली, दादा मला माफ कर, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे आणि मला सर्व कळून चुकले आहे की आपल्या कुटुंबाशिवाय दुसरे कोणीच महत्त्वाचे नसते. मी शांतपणे तिच्या गोष्टी ऐकत होतो, तर ती म्हणाली, दादा तू आपल्या बहिणीला माफ करशील ना? आता मला राहवले नाही आणि तिला म्हणालो, ठीक आहे, तुला माफ केले. बहीण म्हणाली, मला आई बाबाची आणि तुझी फार आठवण येत होती, तसेच त्या गोष्टी आठवून मला नेहमी रडायला पण येत होते, पण आई बाबा माझ्याशी बोलत नाही आणि तू सुद्धा बोलत नव्हता, त्यामुळे मला नेहमी फार वाईट वाटायचे आणि मनात प्रश्न यायचा की केव्हा माझे बोलणे आई बाबा सोबत तसेच तुझ्या सोबत होणार. पण मी केलेल्या गोष्टीमुळे मला स्वतःबद्दलच वाईट वाटू लागले. पण आज तू मला माफ केल्यामुळे मला फार चांगले वाटत आहे. आणि ती मला विचारू लागले की आई बाबा सुद्धा मला माफ करणार का? नंतर मी आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या. आई बाबा हॉस्पिटलमध्ये आले. आता बहीण आई बाबाकडे जाऊन त्यांना माफी मागू लागली. त्यानंतर त्यांनी सुद्धा बहिणीला माफ केले. आई तर आपल्या नातवासोबत फार खेळत होती. काही दिवसानंतर बहिणीच्या नवऱ्याला हॉस्पिटलमधून सुट्टी झाली. तसेच आता परत कुटुंबात आनंद निर्माण होऊ लागला आणि या सर्व गोष्टी माझ्या बायकोमुळे घडून आल्या, कारण बायकोने मला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी म्हटले नसते तर मी कधीच गेलो नसतो. मित्रांनो, कधी कधी कुणाच्या पण हातून चुका होतात आणि त्या चुका आपल्या मनाला इतक्या लागतात की आपण त्यांच्यासोबत नाते तोडून देतो. पण कोणासोबतही नाते तोडताना फार विचार करावा, कारण त्याचा परिणाम दोघांवर पण फार होतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.